तुम्हाला माहिती आहे का रामाने सीतेचा त्याग का केला? माहित नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. वाल्मिकी रामायणातील अरण्यकांड सर्ग सत्तेचाळीस श्लोक दहा मध्ये राम सीतेला उद्देशून असं म्हणतो, न त्वां विना मया कांते जीवितेन सुखम भवेत विसृष्टा सैव मे सीते स्वर्ग अपि न रोचते. म्हणजेच हे सीते, तुझ्याशिवाय मला जीवनात काहीही सुख नाही. तू सोबत नसशील तर स्वर्ग सुख सुद्धा मला नकोसे वाटते. सीतेवर इतकं प्रेम असूनही असं काय झालं की अग्निपरीक्षा देऊनही रामाने सीतेचा त्याग केला? प्राचीन भारतात एक काळ असा होता जिथे राजा फक्त राजा नव्हता, तो प्रजेचा पालक होता, तिच्या सुखदुःखांचा भागीदार होता आणि त्या काळाचं नाव होतं रामराज्य. रामराज्याचं आदर्श तत्वज्ञान असं सांगतं की राजाने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून प्रजेच्या हितासाठी निर्णय घ्यावा. ऐकलत ना? राजाने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून प्रजेच्या हितासाठी निर्णय घ्यावा आणि म्हणूनच लोक म्हणतात की रामराज्य हवं. पण मग हे रामराज्य म्हणजे नक्की आहे काय?